हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या नऊ ऑगस्ट वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे श्रावण पौर्णिमा. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. श्रावण पौर्णिमेचं हिंदू धर्मात खूप मोठे धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी रक्षाबंधन हा भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचा सण साजरा केला जातो. या श्रावण पौर्णिमेला नारळी पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. तर श्रावण पौर्णिमेला बहीण भावाच्या मनगटावर राखी बांधून आपले प्रेम व्यक्त करते आणि भाऊ बहिणीच्या रक्षणाचं वचन देत असतो. या नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्र देवतांची पूजा केली जाते, म्हणजेच हा दिवस वरुण देवतांना समर्पित आहे. या दिवशी समुद्राची पूजा करून नारळ अर्पण केला जातो. कोळी समाज समुद्रातील संकटांपासून संरक्षण मिळावे म्हणून या दिवशी वरुण देवतेला प्रार्थना करत असतात. या श्रावण पौर्णिमेला श्री हरिविष्णूंचा अवतार असलेल्या सत्यनारायणाची पूजा करणं खूप फलदायी मानले जाते. तसेच पवित्र नदीमध्ये स्नान करून गरजू व्यक्तींना दान करणे हे देखील शुभ मानले जाते. या दानाचं फळ मिळणारं जे आहे तर ते दुपटीनं प्राप्त होत असतं असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. धार्मिक दृष्टीने श्रावण पौर्णिमा ही अतिशय महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या शनिवार श्रावण पौर्णिमेला सकाळीच घरात आणा या झाडाचं एक पान. त्यामुळे फक्त एका दिवसात घरात पैसा येईल, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर असे कोणत्या झाडाचं पान तुम्हाला आणायचं आहे, त्या पानाचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय उद्या शनिवारी करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आधी तुम्हाला या एका झाडाचं पान जे आहे तर ते आपल्या घरामध्ये आणायचं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यात येणारी पौर्णिमा ही खूप विशेष मानली जाते. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी माता लक्ष्मी ही भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते. तिची सेवा, उपाय, उपासना करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी प्रदान करत असते. त्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो.
जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, काही ना काही कारणाने घरातनं पैसा हा निघून जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, ज्यामुळे तुम्हाला सतत इतर लोकांकडनं उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा तुम्हाला एखादं कर्ज तुम्ही घेतलेलं असेल आणि त्या सर्व आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या उपायाने शंभर टक्के दूर होतात. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतेही काम तुमच्या मनासारखं घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू आहे आणि बऱ्याच वेळेला आपल्या आजूबाजूला अशी बरीच जळाऊ प्रवृत्तीची लोक राहतात, ती आपल्यासमोर खूप चांगलं आणि गोड बोलतात, पण हीच लोक आपली शत्रू असतात आणि ते आपल्यावरती गुप्तवार करत असतात. तर ते आपल्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण करतात, त्यांच्यामुळे सुद्धा आपली प्रगती जी आहे तर ती खुंटत जाते. म्हणून असा शत्रू जो आहे तर तो सुद्धा या उपायाने दूर होतो. आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होतात आणि प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असतेच. तर आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी अगदी आपण प्रयत्न सुद्धा करत असतो, पण प्रत्येक वेळेला प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही. म्हणून आपल्या प्रयत्नांना यश मिळण्यासाठी, नशिबाची साथ मिळण्यासाठी हे उपाय जे आहेत तर ते विशिष्ट तिथींवरती केले जातात. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली आहेत ज्यामध्ये साक्षात देवी देवता वास करत असतात आणि त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती या झाडाच्या संबंधित आपण जर काही उपाय केले तर दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. असेच एक माता लक्ष्मीचा वास असलेलं दैवी झाड आहे ते म्हणजे मनी प्लांट. आपल्या घरामध्ये मनी प्लांट जे आहे तर ते आपण आवर्जून लावत असतो. तुळशीसोबतच वास्तुशास्त्रामध्ये मनी प्लांटचं सुद्धा खूप महत्व आहे. मनी प्लांटला घरात सुख समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आणणारी वनस्पती मानली जाते, कारण ते देवी लक्ष्मीचं प्रतीक आहे. शास्त्रानुसार घरात मनी प्लांट लावल्यामुळे घरातील दारिद्र्य दूर होते आणि संपत्ती जी आहे तर ती वाढत असते. म्हणून या दिवशी जर आपण मनी प्लांटच्या पानाचा उपाय केला तर आपल्या घराची भरभराट होत असते. घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात आणि घरात अखंड लक्ष्मी वास करते. या मनी प्लांटच्या पानाचा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर होत असते. तसेच आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते पवित्र आणि शुद्ध होत असते. आणि म्हणून हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं आहे आणि त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत तुम्हाला पूजा करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सकाळी बारा वाजण्याच्या आतच तुम्हाला या पानाचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मनी प्लांटचं पान घ्यायचं आहे. पान घेताना चांगलं पाहून घ्या, कुठेही तुटलेलं फाटलेलं असं घेऊ नका. एक चांगलं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्यानंतर हे पान आपल्या देवघरासमोर आणायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून काढायचं आहे आणि त्यानंतर या पानावरती तुम्हाला उपाय करायचा आहे. या एका प्लेटमध्ये तुम्हाला थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवाचा गंध तुम्हाला तयार करायचा आहे आणि गंधाने एका प्लेटमध्ये तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि ते स्वस्तिकामध्ये तुम्हाला हे मनी प्लांटचं जे पान आहे तर ते स्वस्तिकावर तुम्हाला ठेवायचं आहे.
त्या पानावर तुम्हाला एक गुळाचा खडा, थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती ठेवायची आहे. एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. दिवामध्ये तुम्हाला दोन वातींची मिळून एक जोडवात करून लावायची आहे आणि वात लावताना थोडंसं हळद कुंकू लावलं लावून ती वात जी आहे तर ती लाल पिवळ्या रंगाची बनवायची आहे. दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल घालायचं आहे. त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्या देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि चिमूटभर हळद टाकायची आहे. यानंतर आपल्या देवघरासमोर बसूनच आपल्याला एक वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळा नवार्णव मंत्राचं पठण तुम्हाला करायचं आहे. नवार्णव मंत्र हा आपल्या कुलदेवीला समर्पित असणारा मंत्र आहे. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे हा मंत्र जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपली सेवा जी आहे तर ती आपल्या कुलदेवीपर्यंत पोहोचत असते. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या घरात असणारी दरिद्रता, नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर ही प्लेट आणि तो दिवा घेऊन तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जायचं आहे आणि जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तर ती जी उजवी साईड असणार आहे तर तिथे तुम्हाला हा दिवा आणि हे पान जे आहे ज्यावरती आपण गुळाचा खडा आणि चणा डाळ ठेवला आहे तर ते तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं पाणी शिंपडून तुम्हाला उंबरठा पुसून काढायचा आहे. उंबरठ्याची पूजा करायची आहे. संपूर्ण दिवसभर हे पान तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर ठेवायचं आहे. सायंकाळी चार वाजल्यानंतर ते पान तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि ते पान तुम्हाला पान आणि त्या पानावर असलेल्या या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या तुम्हाला गाईला खाऊ घालायच्या आहेत. शक्य असेल तर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे आणि त्यानंतर या पानासहित तुम्हाला या दोन वस्तू ज्या आहेत तर त्या गाईला खाऊ घालायच्या आहेत. बघा, पौर्णिमेच्या दिवशी विशेष गाईची पूजा केली जाते कारण गाईला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात. जेव्हा तुम्ही हे पान गाईला खाऊ घालता तेव्हा तेहतीस कोटी देवी देवता हे प्रसन्न होतात आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. तुम्हाला त्या दिवशी गाईला पान खाऊ घालणं शक्य नाही झालं तर तुम्ही दुसऱ्या दिवशी खाऊ घातलं तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर या दिवशी तुम्हाला संध्याकाळी पिंपळ वृक्षाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण पिंपळाच्या पानामध्ये माता लक्ष्मी वास करते आणि खोडामध्ये भगवान विष्णू वास करतात. पौर्णिमा तिथी ही त्यांना समर्पित आहे, म्हणून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. त्या दिवशी आपण जर तिथे दिवा लावला तर देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि त्यामुळे आपल्या घरातील दरिद्रताही निघून जाते आणि घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे मोकळे होत असतात. तसेच या दिवशी इच्छापूर्तीसाठी पिंपळाच्या पानाचा उपाय सुद्धा केला जातो. जर तुमचीही एखादी इच्छा पूर्ण असेल पूर्ण होत नसेल, प्रयत्न करताय पण तरीही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे, थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, कुंकवाचा गंध तयार करायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाची काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने तुम्हाला त्या पानावर तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. त्यानंतर हे पान जे आहे तर तिथे तुम्हाला झाडाच्या मुळापाशी ठेवून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे.
आणि तुमची इच्छा तुम्हाला पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी जर आपण पिंपळाच्या झाडाच्या पानावरती इच्छा लिहून ते पान त्या झाडाच्या मुळाशी ठेवलं तर आपली इच्छा देखील पूर्ण होते. आता तुम्ही कष्ट आणि मेहनत न करता फक्त उपायच केले तर तुमची इच्छा पूर्ण होणार आहे का? तर नाही. पण बऱ्याच वेळेला असं सुद्धा होतं की आपण खूप कष्ट करतो पण कष्टाला यशच मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणून आपल्याला कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, आपले कोणतेही कष्ट वाया जाऊ नयेत यासाठी हे उपाय जे आहेत तर ते केले जातात. म्हणून इच्छापूर्तीसाठी तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत, कष्ट करायचे आहेत आणि मग हे उपाय सुद्धा करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.